होती, लागलेली होती ट्रेन. जर लाईव्ह घेत बसलो असतो तर अनिल दादांची ट्रेन चुकली असती ताई. हो, जवळ आहे ना दादा कवठे महांकाळपासून. हो ना. खूप छान, खूप छान लाईव्ह होती. धन्यवाद ताई, धन्यवाद. अनिल दादांना ट्रेनची वेळ नव्हती, नाही तर अजून लाईव्ह चालली असती आपली. अनिल दादा लेट आले. मी बरोबर आठ दहाला तिथं पोचलो होतो, पण अनिल दादा लेट आले. नाहीतर कमीत कमी अर्धा तास आपली अजून लाईव्ह चालली असती, अनिल दादा लवकर आले असते तर. लाईव्ह आपली रंगात आली आणि ट्रेनचे टायमिंग होऊन गेले. नऊ पंचावन्नला ट्रेन होती आपली, नऊ त्रेपन्नला लाईव्ह संपली. ट्रेन येऊन थांबलेली होती स्टेशनवरती. आणि जर आपण लाईव्ह घेत बसलो असतो तर अनिल दादांची ट्रेन चुकली असती. खूप खूप धन्यवाद. आणि एकदा कधीतरी घेऊ आपण जॉईंट लाईव्ह, नक्कीच घेऊ परत एकदा जॉईंट लाईव्ह. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का चहा पाणी सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो? हो दादा, मी अनिल दादांना सांगितलं होतं आपण जेवण करूया, जेवण करायला या म्हणून, पण अनिल दादा तिथेच जेवून आले.
बाय दादा बाय. सर्वांना खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चालेल सीमाताई, लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद ताई. या ताई, खूप खूप धन्यवाद. रुपेश दादा जय शिवराय, जय शिवराय. शुभ सकाळ रुपेश दादा. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. आषाढी एकादशीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रुपेश दादा म्हणत आहेत सीमाताई नमस्कार.